नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, मी आजही तुमच्यासाठी नेहमीप्रमाणे जे काही रोजचे आलेले जी आर आहेत ते घेऊन आलेलो आहोत. नेमकी जी आर हे कुठल्या कुठल्या विभागाचे आलेले आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण जी आर आपण पाहूयात. मित्रांनो, आजच्या डेटचा जो काही सर्वात पहिला जी आर हा आलेला आहे तो म्हणजे की सामान्य प्रशासन विभागातर्फे हा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. तुम्ही या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की माहितीचा अधिकार अधिनियमाखाली प्रशिक्षण देण्याकरिता यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी पुणे यांस सहाय्यक अनुदान दोन हजार तेवीस ते चोवीससाठी हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता जी आर दिनांक की बारा दोन दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा नवीन आलेला जी आर आहे मित्रांनो आज. चला तर यानंतरचा जी आर आपण पाहूयात. यानंतरचा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे हा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. जिल्हा शल्य चिकित्सक निव्वळ एम बी बी एस किंवा पदव्युत्तर पदवीधारक संवर्गातील पदावर तात्पुरत्या स्वरूपात पदोन्नती देण्याबाबतचा हा शासन निर्णय म्हणजे जी आर हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता जी आर दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस रोजी म्हणजे की आत्ताचा नवीन शासन निर्णय हा आला आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. यानंतरचा तिसऱ्या क्रमांकाचा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो की सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की कनिष्ठ अभियंता स्थाप स्थापत्य त्यांना शाखा अभियंता स्थापत्य म्हणून दर्जोन्नती देण्याबाबतचा हा शासन निर्णय म्हणजे जी आर हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता. हाही जो काही जी आर आहे तो म्हणजे की बारा दोन दोन हजार चोवीस म्हणजेच की बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचाच आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. मित्रांनो, यानंतरचा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की महसूल व वन विभाग यातर्फे हा जो काही जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी त्या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की सन दोन हजार चोवीस आपटा पाने हंगामाकरिता शासकीय खाजगी भूमीतून आपटा पाने खरेदी दरास मंजुरी देण्याबाबतचा हा शासन निर्णय म्हणजे जी आर हा आला आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की बारा दोन दोन हजार चोवीस म्हणजे की बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचाच हा शासन निर्णय आहे. चला तर यानंतरचाही जी आर आपण पाहूयात.
यानंतरचा जो काही जी आर आहे मित्रांनो तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की महसूल व वन विभागातर्फेच आलेला जी आर आहे. त्याबद्दलचे शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने अप्पर जिल्हा अधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदली व पदस्थापनेबाबतचा हा शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की जी आर दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा नवीन शासन निर्णय आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचविला आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे तो आपण पाहूयात. मित्रांनो, आपण समोरील जी आर हा पाहण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर का याबद्दलच्या जर का पी डी एफ जर का तुम्हाला कुठल्याही विभागातर्फेची पाहिजे असेल, आपण सध्या जो जी आर पाहत आहे त्याबद्दलचं मी सांगत आहे मित्रांनो, जर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की हा हा जी आर मला पाहिजे आहे, मी नक्कीच तुम्हाला तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न करेल. चला तर मित्रांनो, पाहूयात पुढचा जी आर. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की केंद्र पुरस्कृत समग्र शिक्षा, प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण व शिक्षक शिक्षण कार्यक्रमासाठी अनुसूचित जाती उपाययोजनेचा एस सी पी पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता की जो काही हिस्सा असणार आहे तो म्हणजे की केंद्र हिस्सा व राज्य हिस्सा या दोन्हींचे समप्रमाणात जे काही असणार आहे म्हणजे प्रमाण जे काही असणार आहे त्याबद्दलचा हा शासन निर्णय आला आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की बारा दोन दोन हजार चोवीस म्हणजे की हाही जो काही जी आर आहे तो आत्ताचा नवीन आलेला जी आर आहे. चला तर यानंतरचाही जी आर आपण समजून घेऊयात. मित्रांनो, यानंतरचा जो काही जी आर आहे तो म्हणजे की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फे आला आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव साठीच्या एकछत्र योजनेअंतर्गत पु ल देशपांडे अकादमीस निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. जी आर दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता की बारा दोन दोन हजार चोवीस म्हणजे की हाही जो काही जी आर आहे तोही आत्ताच आलेला नवीन जी आर आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही जी आर शासन निर्णय आपण पाहूयात. मित्रांनो, हा जो काही जी आर आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फे आलेला जी आर आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव साठीच्या एकछत्र योजनेअंतर्गत पुराभिलेख संचालनालयातील अभिलेखांच्या मायक मायक्रोफिल्मिंग सूक्ष्मचित्रीकरण करण्यासाठी येणाऱ्या खर्चास वित्तीय मान्यता देण्याबाबतचा हा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की बारा दोन दोन हजार चोवीस म्हणजे की बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही जी आर आपण पाहूयात.
यानंतरचा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय आहे तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागातर्फेचाच हा जी आर आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीच्या कार्यक्रम आयोजनाच्या खर्चास वित्तीय मान्यता मिळण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, यानंतरचा जो काही जी आर आहे तोही आपण समजून घेऊयात. मित्रांनो, हाही जी आर आपण पाहू शकता की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागातर्फेच आलेला जी आर आहे. त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकतो की महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकादमीच्या कार्यक्रम आयोजनाच्या खर्चास वित्तीय मान्यता दे मिळण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, यानंतर या आधीचा जो काही पाहिला होता तो हिंदी साहित्यासाठी होता आणि हा जो काही आहे तो सिंधी साहित्य अकादमीसाठीचा हा जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की बारा दोन दोन हजार चोवीस म्हणजे की हाही जो काही जी आर आहे तोही आत्ताचा आलेला जी आर आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. यानंतरचा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय हा आपण या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, मृदा व जलसंधारण विभागातर्फे हा आलेला जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की पाझर तलाव वळसंग गट क्रमांक सत एकशे सतरा ऑब्लिक एक तीर्थ तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर या का कामास प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की मृदा व स जलसंधारण विभागातर्फे हा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय आला आहे त्याबद्दलचा जो काही असणार आहे ते म्हणजे की पाझर तलाव वळसंग गट क्रमांक एकशे सतरा ऑब्लिक एक तीर्थ तालुका दक्षिण सोलापूर व जिल्हा सोलापूर या कामास प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबतचा हा शासन निर्णय होता. मित्रांनो, आपण या ठिकाणी त्याबद्दलचा जी आर दिनांक पाहू शकता की बारा दोन दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, म्हणजे की बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचाच हा शासन निर्णय आहे. चला तर यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. यानंतरचा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव कृषी व पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फे आलेला जी आर आहे. या ठिकाणी आपण शीर्षक पाहू शकता की महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या विद्यापीठासन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर करिता अनुदान वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जी आर दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय होता. मित्रांनो, हा आपला पाहायचा राहिला होता, त्यामुळे मी यामध्ये हा ॲड हा केला आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हे जे काही सर्व जी आर आहे हे सर्व समजलेच असेल की जे काही शीर्षक होते याबद्दलचे की आलेले की हे हे जी आर समजा या डेटमध्ये आलेले आहेत ते सर्व तुम्हाला समजलेच असेल. आणि आपण पाहिलेल्या जी आरमधला तुम्हाला कुठला जी आर हा हवा आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा, म्हणजे की तो जी आरची पी डी एफ मी तुमच्यापर्यंतही पोहोचू शकेल. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे शासन निर्णय आहे सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड जी आर जर तर तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.